नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. आपल्या नगरांच्या विकासासाठी सौ शीतलताई काकड रिंगणात होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10चा विकास करण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस महाविकास आघाडीचे नगरसेवक पदांचे अधिकृत अ चे उमेदवार यांचा प्रभाग क्रमांक 10मध्ये झंझावात प्रचार. सौ शीतलताई काकड यांची पंजे या निशाणीवर बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. तसेच बचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार शुभम मोरे यांना सुद्धा प्रचंड बहुमताने विजयी करा. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.